बदलापूरच्या शाळेतील अत्याचार दडपण्याचा प्रयत्न करणारे लोक भाजपचे, उद्धव ठाकरे यांचा थेट आरोप. बदलापुरात दोन निरागस चिमुकल्यांवर एका नराधमानं अत्याचार केला. हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर संपूर्ण बदलापूर शहरात बंदची हाक देण्यात आलेली होती. सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास सर्व आंदोलक शाळेबाहेर एकत्र जमले आणि आंदोलनाला सुरुवात झाली. आक्रमक आंदोलकांनी बदलापूर रेल्वे स्थानकात जाऊन रेल रोको सुरू केला आहे. मध्य रेल्वेवरील कल्याण, कर्जत आणि अंबरनाथवरून बदलापूरकडे जाणाऱ्या अप आणि डाऊन मार्ग दोन्ही मार्गाच्या रेल्वे सेवा पूर्णपणे बंद असून यामुळे कामावर जाणाऱ्यांचे हाल झाले खरे, पण आंदोलकांचा रौद्ररूप अनुभवायला मिळालं. आणि याच प्रकरणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी गंभीर आरोप केला आहे. बदलापूरच्या शाळेतील अत्याचार दडपण्याचा प्रयत्न करणारे लोक भाजपचे असल्याचा आरोप उद्धव ठाकरे यांनी केलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे बोलताना म्हणाले की देशाच्या अनेक भागात अशा दुर्दैवी घटना वारंवार घडत आहेत, मात्र काही राज्यात अशा घटना घडल्या तर त्याचा राजकारणासाठी वापर केला जातो, असा नवा ट्रेंड सध्या सुरू झालेला आहे. मला वाटतं की आपण आपल्या लाडक्या बहिणींसाठी योजना राबवतोच, पण त्याचबरोबर त्यांच्या मुलींच्या सुरक्षेकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. आपण फक्त काही राज्यांना टार्गेट करून चालणार नाही, तर देशाच्या प्रत्येक भागात आपल्या मुलींचं रक्षण केलं गेलं पाहिजे आणि आरोपींवर त्वरित फास्ट ट्रॅक कोर्टात कठोर कायदे करून कारवाई झाली पाहिजे. तसेच बदलापूरची शाळा भाजपच्या कोणत्या तरी कार्यकर्त्याची असल्याचं मला समजले, मात्र त्यात राजकारण आणण्याचा माझा हेतू नाही. थोरात कोणत्याही पक्षाचे असोत, त्यांना कायद्याच्या कक्षेत आणलंच पाहिजे, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.
तास त्यांना कार्यकर्ता होता असं देखील कळतंय. आरोपी हा भाजपचा कार्यकर्ता.
भाजपचा आरोपी भाजप.
मला तर असं कळलं की ती शाळा सुद्धा भाजपच्या लोकांशी संबंधित होती.
पदाधिकारी आहे.
मी याच्यात राजकारण नाही आणत, पण इतर ठिकाणी सुद्धा कोणी राजकारण करू नये. याच्यामध्ये कोणताही कार्यकर्ता असला, अगदी भारतीय जनता पक्षाचा असला तरी विनाविलंब त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, कारण नाहीतर एक एक घटना घडतात. काही दिवसापूर्वी आपल्याकडे वरळीला ते हिट अँड रन झालं होतं, काय त्याचं नाव, मीर शहा. आता तो सुद्धा असाच होता ना, त्या महिलेला फरफटत त्यांनी नेलं. आता पुढे काय झालं का त्याच्याकडनं पण निबंध लिहून घेतला. आता सुद्धा हे जे केवळ जर का जर का भाजपचे कार्यकर्ते असतील तर त्यांच्याकडनं निबंध लिहून घेऊन त्यांना सोडून देणार का? संपूर्ण जग आता बघतंय. मी परत एकदा सांगतो की कोणतेही राजकारण न करता लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे. कारवाई म्हणजे नुसतं अटक केली, गुन्हा दाखल झाला, वर्षानुवर्ष केस चालले, निकाल लागला, वर्षानुवर्ष केसवरती त्या निकालावरती अंमलबजावणी होत नाही. या सगळ्या गोंधळावरती आता एक जरब बसली पाहिजे, तर आणि तरच आपण आपल्या बहिणीला लाडकी बहीण म्हणू शकतो.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.